देवगड हापूसच्या नावाखाली तुम्हाला कुठला तरी इतरत्र बाहेरचा राज्यातील आंबा कोणी खाऊ घालत असेल तर आता ते शक्य होणार नाही, कारण देवगड हापूस या आंब्यावर आता टॅग आलेले आहेत, UID आलेले आहेत. एकंदरीत सोलापुरात देखील देवगड हापूस विक्रीसाठी दाखल झालेला आहे आणि अधिकृत विक्रेते या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात एकंदरीत कशा स्वरूपाचे टॅग आहेत आणि काय कारण आहे, कसं ओळखता येऊ शकतो आंबा हा?
सर्वात पहिला सांगतो की आमच्याकडं GI registration certificate आहे की आम्ही अधिकृत आंबा विक्रेता आहोत आणि आम्हाला देवगड तालुका आंबा उत्पादक सोसायटीची मान्यता आहे. सोलापुरात कर्नाटकहून आलेला हापूस देवगड म्हणून विकला जातो, हे आम्ही प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. यावर्षी जवळपास 2 महिन्यापूर्वीपासून देवगड तालुका आंबा उत्पादक सोसायटी आंब्यावर युनिक UID code लावण्यासाठी प्रयत्नशील होती आणि ते त्यांनी त्यांचे प्रयत्न सत्यात आणलेले आहेत की आता प्रत्येक आंब्यावर एक युनिक कोड येईल आणि ते त्यांनी एक दिलेला व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही तो कोड पाठवून त्याच्या स्टिकरच्या खाली, आता ही जे स्टिकर आहे ह्याच्या मागे एक नंबर आहे जो आता दिसत नाही आणि हे स्टिकर एकदाच वापरण्यायोग्य आहे. ह्याच्या मागचा जर कोड तुम्ही त्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवला तर ज्या आंबा उत्पादकाने आंबा उत्पादन केलेलं आहे त्याचं नाव, त्याचं गाव, त्याचा मोबाईल नंबर, त्याचं GI registration number हे सगळं तुम्हाला त्यातून पाहायला मिळतं व तो नंबर तुम्ही त्या व्हॉट्सॲपवर पाठवल्यावर ते सगळं माहिती येत असल्यामुळं हा आंबा जेन्युन देवगडच आहे, बनावट नाही याची खात्री पडते. आणि माझी सोलापुरातल्या सर्व ग्राहकांना विनंती आहे की तुम्ही आंबा कुणाकडूनही घ्या, आम्हाला त्याचं काय देणं घेणं नाही, परंतु ज्या आंब्यावर स्टिकर नाही तो आंबा देवगड हापूस नाही असं तात्काळ ओळखा, किंवा ज्या आंब्यावर देवगड तालुका आंबा उत्पादक सोसायटीनं लावलेलं स्टिकर आहे ते स्टिकर असला तरच तो आंबा देवगडचा आहे असं समजून तुम्ही पैसे मोजा. कारण सोलापुरात किंवा महाराष्ट्रात किंवा जगात देवगड आंब्याला प्रचंड मागणी असते. देवगडात होत नाही त्याच्या 10 पट उत्पादन बाहेरच्या राज्यातलं देवगड म्हणून खपवलं जातं. ही फसवणूक रोखण्यासाठी हा सगळा देवगड तालुका आंबा उत्पादक संस्था प्रयास करत आहे. त्या प्रयासाला तुम्ही साथ द्या आणि तुम्ही दर्जेदार देवगड आंबाच खा एवढे पैसे मोजून, असे आम्ही सर्व ग्राहकांना कळकळीची विनंती करतो.
तर इथं आंबा आहे आणि त्याच्यावर स्टिकर आहे. हे स्टिकर काढल्यानंतर याचे दोन भाग होतात, काय म्हणजे ह्याचं काय गमक आहे किंवा काय सांगाल याचं?
आता तुम्ही जेव्हा ह्या इथं हा जो खाली व्हॉट्सॲप नंबर दिला आहे त्यावर ह्या आंब्याचा फोटो पाठवल्यावर तो व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला कोड मागतो आणि तो कोड हा आहे, ह्याचा नंबर आहे 64. हा 64 नंबर तुम्ही जेव्हा त्या व्हॉट्सॲप नंबरवर व्हॉट्सॲप करता तेव्हा तुम्हाला सगळं त्या आंब्याचं डिटेल्स, ज्याने बनवलं आहे, बाग कुठले, नंबर काय, त्याचं युजर्स कोड काय, त्याचं GI registration काय नंबर, हे सगळं माहिती मिळते आणि तुम्हाला खात्री पडते की हा आंबा जेन्युइन आहे. मला वाटतं की आपण रोज व्हॉट्सॲप 100 करतो, की गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंग किंवा जे काय वाढदिवसाच्या शुभेच्छा, तर आपण जे पैसे मोजतो त्याची सत्यता पडताळण्यासाठी हा प्रयत्न करायला ग्राहकांनी काही हरकत नाही, जेणेकरून त्यांना दर्जेदार देवगड हापूसच खायला मिळेल.
लोक नाही त्याची कॉपी करतात, मग स्टिकरची कॉपी कसं शक्य आहे?
स्टिकरची कॉपी होणं बिलकुल शक्य नाही, कारण ह्या स्टिकरचं त्यांनी पेटंट घेतलेलं आहे आणि यावर जवळजवळ 5 ते 7 वर्ष संशोधन केलेलं आहे आणि ह्याचं जर बनावटगिरी केली तर त्याच्यावर केसेससुद्धा होऊ शकते. त्याबरोबरच स्टिकर नसलेला आंबा देखील विकता येत नाही देवगडच्या नावाने, तो विकला तरी त्या व्यक्तीविरुद्ध कायदेशीर फौजदारी कारवाई होऊ शकते.
तर हे देवगड हापूस आलेलं आहे, काय साधारण बाजारामध्ये रेट काय आहे त्याचे सर्व?
सध्या 1200 ते 1900 रुपयापर्यंत रेट आहे देवगडचे साईजनुसार, कारण तिथं आंब्याचं ग्रेडिंग होतं आणि ते आंब्याचं ग्रेडिंग वजनानुसार होत असतं. त्या वजनानुसार आंब्याचे रेट 1200 ते 1900 1700च्या आसपास आहेत आणि काही दिवसांनी हे दर देखील अजून थोडेसे खाली येतील. परंतु यावर्षी देवगडात आंबा जवळपास 30%च पीक आहे असं तिथल्या तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळं आंब्याची जर समजा आंब्याची आवक वाढली तर खाली येतील दर किंवा आंब्याची आवक कमी राहिली तर दर तेजीत राहतील, परंतु स्टिकर असल्याशिवाय आंबा खरेदी करू नका असं माझं नम्र आवाहन आहे.
तर हे होते सोलापुरातले व्यापाऱ्यांनी सांगितलेलंही आहे, जो आंबा तुम्ही खाताय दर्जेदार जास्त किमतीचा, त्याच्यावर जर स्टिकर असेल तरच तुम्ही तो तपासून खा आणि देवगड हापूस म्हणून ओळखा.